नमस्कार. आपण विवि पोहे, आजचा आपला मेनू आहे मेन पोहे. पोह्यांना आपण विविध रूपांमध्ये नटवू शकतो, जसं की गोड पोहे, तिखट पोहे. गो ह्या पोह्यांचे आपण विविध प्रकार बनवू शकतो. त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. पण आजची रेसिपी आपली सुरुवात आहे कांदा बटाटा पोह्याने. आपण बनवूया. हे सर्व साहित्य आहे कांदा बटाटा पोह्या बनवण्याचे. हे बघा, हा भिजवलेला पोहा, हा बटाटा, कांदा, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, मीठ. इथं आपण शेंगदाणे आणि मटार दोन्ही घेतलेले आहेत. ज्यांना मटार आवडतो त्याने मटार घालावा, ज्यांना शेंगदाणा आवडतात त्याने शेंगदाणे घालावे. साखर, खोबरं आणि हे मिसळण्याचं सगळं साहित्य, हे तेल, ही कढई. आता आपण बनवायला सुरुवात करू. सर्वप्रथम आपण तेल घेऊया. मी इथे तीन चमचे तेल घेतलेलं आहे.
हो, कारण काही वेळा अ, पोह्यांमध्ये तेलच जास्त होतं, मग ते अ, चवीला पण खूप ख खराब लागतात.
हो,
तर ते प तेल शक्यतो प्रमाणातच असलेलं बरं.
खूप तेलकट पोहे झाले ते आपल्याला आरोग्याला पण हितकारक नाही आहेत आणि चवीला पण त्याचा वेगळी टेस्ट येते. मी आता इथे तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. थोडंसं मी जिरं घालते, मला जिरं आवडतं. थोडीशी उडदाची डाळ घातलेली आहे, त्यामुळे थोडा खमंग वास येतो. आता हे सर्व पटपटलं की आपण पुढच्या साहित्यांना सुरुवात करणार आहोत. कढीपत्ता, मिरच्या, शेंगदाणा. शेंगदाणा जरा परतायचा आहे, तो ओला व्हायच्या आधी शेंगदाणा परतला ना की खमंग होतो. आता बटाटा, कांदा, कांदा घातल्यानंतर थोडंसं मीठ घालावं, म्हणजे कांद्याला चव येते. मीठ आणि साखर कांद्याला.
कांदा पर थोडासा परतायचा आहे आणि त्याच्यामध्ये हळद घालायची. पोह्यांना हळद जास्त पण नसावी आणि एकदम कमी पण नसावी. आता आपलं परतून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये पोहे घालू. हे पोहे मी स्वच्छ निवडून धुवून घेतलेले आहेत. धुतल्यानंतर ते असे फळफळीत झाले पाहिजेत, म्हणजे पोहा आपला चिकटत नाही एकमेकाला. आता पोह्याला मीठ, मग
अ, जेव्हा तुम्ही फोडणी केली तेव्हा त्यात सुद्धा थोडं मीठ वापरलं होतं का आता डायरेक्ट पोह्यांवरच?
हा कांद्याचा कांद्यांवर थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आता मीठ आपण जपून घालायचं आहे, जास्त नाही घालायचं. अगोदर मीठ घातलेलं आहे त्याचा अंदाज घेऊन मीठ आणि साखर थोड्या प्रमाणात पोह्यात घालायचं. साखर काही जणांना नको असते, त्यांनी साखर स्किप करायची. आता हे मी परतून घेते. हे पोहे आता सर्व हे बघा एकजीव झालेले आहे, त्याला छान कलर पण आलेला आहे बघा, आणि असे विरळ पण मोकळे झालेले आहेत, चिकटलेले नाहीत. आता हे पोहे नाही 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 बघा तेलकट नाही, विरळ मोकळे आहेत.
आणि फार असं तेलकट वगैरे पण दिसत नाहीये.
आता आपण ह्याला कोथिंबीर खोबरं घालून सजवूया. आपले पोहे रेडी.
पोह्यांवर कोथिंबीर खोबरं तर छान दिसतंय, पण त्याच्या बाजूला आहे ते काय आहे?
हां, हे ह्या मी भरलेल्या मिरच्या ठेवलेल्या आहेत. ह्या बघा, आपण ही अशी मिरची छोटी मिरवाली भरून हे तोंडी लावणी छान लागतात ह्याच्याबरोबर. तुम्हाला जर ही मिरची अशी कशी केली हे विचार बघायचं असेल तर मला कमेंट करा, मी त्याची डिटेल्स तुम्हाला पाठवेन.
आणि ह्या घरगुती मिरच्या आहेत का?
बरं, हा फरसाण, हां ह्या ह्या घर गावठी मिरच्या आहेत, त्या कशा भरायच्या ते मी तुम्हाला सांगेन. मी याच्या जोडीला फरसाण ठेवलेला आहे. काही जणांना वरती शेव आवडते तर शेव टाकावी, नाहीतर हे असं काही तिखट मिठाचं आवडत असेल त्यांनी ते जवळ पोह्यांच्या बरोबर घे घ्यावे. धन्यवाद.